महाराष्ट्रात महायुतीचा मुख्यमंत्री होणार की महाविकास आघाडीचा, यासाठी आतापासूनच मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीवर नावांची चर्चा सुरू आहे. यामध्ये आता प्रत्येक जण गणपती बाप्पाकडे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी साकडं घालतोय. महायुतीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय. तर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर आमच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असतील असं महाजन यांनी म्हटलंय. तर तिकडे दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत यासाठी गणपती बाप्पा पुढे साकडं घातलंय. गणपतीला निरोप देताना देखील त्यांनी अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं साकडं गणरायाला घातलंय. तर मुख्यमंत्र्यांनी या टर्ममध्ये केलेली कामं पाहता शिंदेंनीच पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी भावना शंभूराज देसाई यांनी व्यक्त केली आहे.
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहेत.
पुढच्या वर्षीचा जो शासकीय महापूजेचा गणपतीचा जो सोहळा असेल तो नक्कीच वर्षा बंगल्यावर असेल आणि त्यावेळेस अजितदादाच गणेशाची पूजा करो हीच माझी मंगलमूर्तीच्या चरणी प्रार्थना आहे आणि माझं स्वप्न गणराया पूर्ण करेल.
माझ्या मनामध्ये एकनाथ शिंदे आहेत, हे आमचे सगळे मनामध्ये आहेत, परंतु याचा निर्णय ते सर्वजण मिळून घेतील. त्या टायमाला मुख्यमंत्री कोण होईल त्यावर आम्ही आता कोणीही वाद घालणार नाहीत. मनात असणं आणि प्रत्यक्षतेनं हे निवडणुकीच्या नंतर ठरेल.